आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक भन्नाट रेसिपी, झटपट आणि मसालेदार शेवभाजी. हॉटेलपेक्षा पण चविष्ट, एकदा केली की रोजच खायची इच्छा होईल. पावासोबत खाल तर मजा दुप्पट आणि सगळ्यांना नक्कीच आवडणार. घरगुती साहित्यामध्ये झणझणीत पाहुणे आले तरी पण बनवू शकाल. चला तर आपण सुरुवात करूया स्पेशल शेवभाजीच्या रेसिपीला.
धने एक चमचा, जिरे अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, दालचिनीचे दोन तुकडे छोटे, चार लवंगा, दोन वेलची, चार काळी मिरी, दोन सुक्या लाल मिरच्या. ते हलकेसे गरम करून घेऊया आणि बारीक वाटून घ्यायचे. आपण मसाला कमी वापरायचा आहे, खूप जास्त मसाला घातला तर मसाल्याचा जास्त फ्लेवर येतो, तर मसाल्याचा खूप जास्त स्ट्रॉंग फ्लेवर यायला नको, थोडे थोडे मसाले वापरा. बाकीचे अजून काही मसाले वापरायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला हे खडे मसाले गरम करून बारीक वाटून घेऊया. सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला ब्राउनिश कलरवर भाजून घ्यायचं, थोडासा काळपट कलर यायला पाहिजे. सुकं खोबरं भाजलेलं आहे, थंड करून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. हे आता वेगळं वाटून घ्यायचं आहे सुकं खोबरं, आपल्या मसाल्यामध्ये इतर वाटायचं नाही. कांदा टाकूया अर्धा, अर्धा कांदा उभट कापून घेतलेला आहे आणि एक चमचा तेल टाकून त्याच्यावर परतून घेऊया. ही शेवभाजी दाखवत आहे मी पाच ते सहा लोकांसाठी होईल इतकी दाखवत आहे. आता शेवभाजीचं जे आदन असतं ते थोडंसं पातळ बनवावं लागतं, खूप जास्त घट्ट नाही बनवायचं. त्याच्यामध्ये शेव टाकली की शेव ते आदन थोडंसं शोषून घेते आणि शेवभाजी आहे ती घट्ट होते. त्यासाठी खूप जास्त मसाले टाकून खूप दाट नाही बनवायचं, थोडंसं पातळसर बनवायचं. आणि आपण ज्यावेळी जेवणार आहे त्याचवेळी त्यामध्ये शेव टाकायची. एक पाच मिनिट शेव घालून ठेवायची आणि मग आपण वाढून घ्यायचं, म्हणजे शेव थोडीशी ओली होईल. आणि खूप जास्त वेळ पण टाकून ठेवली शेव तर शेव एकदम भिजून त्याचा लगदा होईल. आलं टाकूया, आल्याचा एक इंचाचा तुकडा टाकलेला आहे, सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. पुन्हा एकदा परतून घेऊया. सर्व मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला फोडणीसाठी जास्त वेळ लागणार नाही आणि मसाले भाजल्यानंतर चव पण चांगली येते. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता हा मसाला पण थंड झाला की हा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालून पातळ नाही करायचं. कोथिंबीर, आलं, लसूण आपण भाजून घेतलं होतं ते वाटून घेतलेलं आहे, त्याचं वाटण तयार झालेलं आहे. खोबरं आपण भाजून घेतलं होतं, असं काळपट रंगावर भाजून घ्यायचं म्हणजे फ्लेवर चांगला येतो, ते पण वाटून घेतलेलं आहे. तर हे सुकं सुकं वाटलेलं आहे, हे थोडंसं पाणी घालून वाटलेलं आहे. हे खडे मसाले आहेत आपले, हे खडे मसाले पण वाटून घेतलेले आहेत. आता आपण वरून कोणताही विकतचा मसाला वापरायचा नाही, सर्व आपण घरगुती मसाले केलेले आहेत, म्हणजे धने जिरे पावडर नाही वापरायची, तर याचा चांगला फ्लेवर येतो आणि फ्रेशली वाटलेले आहेत तर सुगंध पण चांगला येतो. तेल पाच ते सहा चमचे घेतलेले आहेत. तेल थोडंसं या भाजीला जास्त लागतं, तवंग यायला पाहिजे तेलाचा. मोहरी टाकूया अर्धा चमचा, जिरे टाकूया अर्धा चमचा, एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. मध्यम आकाराचे असतील तर दोन कांदे घ्या, कांदा जास्त वापरायचा आहे.
कांदा भाजून घेऊया. तर ब्राऊन कलरवर कांदा भाजायचा आहे. आता कांदा आपण ब्राऊन कलरवर भाजला, त्याच्यामध्ये मसाले पाणी टाकलं की पुन्हा कांदा फुलून येतो. कांद्याची चव व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे ग्रेव्ही बरोबर. कांदा छान एकसारखा भाजलेला आहे. अशा पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा, सतत हलवत राहायचं म्हणजे छान कांदा भाजला जातो. कांदा बारीक चिरून घ्यायचा. आता एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे तो टाकूया, पण मसाले नाही टाकत आहे सुरुवातीला, टोमॅटो टाकून घेऊया, कारण मसाले आपण सर्व भाजून घेतलेले आहे. मसाल्यांना खूप जास्त वेळ लागत नाही, कांदा आणि टोमॅटोनाच थोडा वेळ लागतो. आता टोमॅटो विरघळला पाहिजे, एक दोन मिनिट पुन्हा परतून घेऊया. टोमॅटोला थोडंसं मीठ टाकलं की लगेच विरघळतो टोमॅटो आणि झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे मी टोमॅटो. छान मऊ झालेला आहे आणि विरघळलेला पण आहे. थोडंसं स्मॅश करून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे ग्रेव्हीमध्ये चांगला मिक्स होईल. आता आपलं हे हिरवं वाटण झालेलं आहे ते टाकून घेऊया. आता हे पण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. आपण सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत त्यामुळे लगेच तेल सुटतं. मसाला भाजलेला आहे आणि छान तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मसाले भाजून घ्यायचे. मसाले व्यवस्थित भाजणे खूप गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया. खडे मसाले वाटले होते ते पण टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया. आता मसाला थोडासा घट्ट झालेला आहे, पाणी थोडंसं आटलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. मसाला थोडासा ड्राय झालेला आहे. थोडंसं पाणी टाकल्यामुळे थोडेसे ओलसर होतात मसाले आणि पुन्हा एकदा भाजले जातात. ग्रेव्ही इतकी छान झालेली आहे आपली. आता दोन वेळा पाणी टाकलं मी गरम आणि मसाला भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तेल सुटलेलं आहे आणि काळपट रंगाचा मसाला झालेला आहे. अशाच पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा. हा चाट मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे. थोडंसं तिखट आंबट अशा चवीचं करायचं आहे. थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, एक अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. हळद, हिंग, कोल्हापुरी तिखट आहे हे दोन चमचे टाकून घेऊया. कोल्हापुरी तिखट एकदम चवीला पण छान असतं आणि रंगाला पण छान आहे. आपल्याला दुसरं काश्मीरी मिरची पावडर किंवा काळा मसाला काहीच टाकावा लागत नाही. मीठ टाकूया. हे फेटलेलं दही घेतलेलं आहे, साईचं दही घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं क्रीमी टेक्स्चर येईल, हे टाकून घेऊया. दही आंबट घ्यायचं नाही, गोड दही घ्यायचं. आता हे सर्व मसाले आपण एकत्र पुन्हा एकदा भाजून घेऊया. पुन्हा एकदा तेल सुटलं पाहिजे व्यवस्थित. एक दोन ते तीन मिनिट भाजून घेऊया. थोडंसं गरम पाणी टाकायचं पुन्हा एकदा. दही विरघळलेलं आहे, मसाले सर्व छान झालेले आहेत. अशा पद्धतीने मसाला केलेला आहे. तर असा मसाला करून घ्यायचा आहे. हा मसाल्याची चवच आपल्या शेवभाजीला येणार आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. मसाला मी एक दहा मिनिट तरी हा भाजलेला आहे, थोडा थोडा सर्व पाणी टाकून एक एक वस्तू टाकायच्या, गरम पाणी टाकायचं आणि भाजून घ्यायचं. कट छान आलेला आहे एकदम. ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, ग्रेव्ही छान भाजलेली आहे. याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया, थोडंसं मिक्स करूया आणि उकळायला देऊया. आता घट्ट आहे थोडंसं, थोडंसं अजून पाणी टाकते मी. घट्ट नाही ठेवायचं आहे, पातळ ठेवायचं आहे आदन.
आता ह्याला उकळायला ठेवूया. अशा पद्धतीने झालेला आहे आपला मसाला. खूप पातळ पण केलेला नाही, खूप घट्ट पण झालेला नाही. आता शेवभाजीचा रस्सा आहे तो छान चार ते पाच मिनिट मी उकळून घेतलेला आहे. आता हे आदन केलेलं आहे मी, पण हे पाच ते सहा लोकांसाठी बनवलेलं आहे, तर सगळेजण एकत्र जेवण्यासाठी नाही आहेत. तर मी एक दोन लोकांसाठी कसं बनवायचं हे दाखवते, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये शेव घातली तर खूप जास्त वेळ ठेवलं तर त्याचा लगदा होईल. खूप जास्त वेळ पण ठेवायचं नाही आहे. जसं जसं जेवायला येतील लोक तसं तसं एक पाच मिनिट ह्याच्यामध्ये शेव घालून ठेवायची, नाहीतर शेव खूप जास्त मऊ नाही करायची. शेव मऊ झाली तर चव चांगली लागणार नाही. ही शेवभाजीची शेव आहे आणि ही जाड शेव आहे. ही पिवळ्या रंगाची पण असते, लाल रंगाची पण असते, तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची. ही मोठी असते थोडी, भावनगरी शेव म्हणायचं याला. या पद्धतीची शेव आणायची. बारीक शेव आणली तर पूर्ण लगदा होईल त्याचा. मोठी शेव घ्यायची. आता थोडीशी तरी मी बाजूला काढून ठेवलेली आहे, ती आपण कढईमध्ये उकळून घेतलेली आहे. थोड्या प्रमाणात सुरुवातीला बनवूया, एकदम नको बनवायला. त्याच्यामध्ये शेव टाकून घेऊया. शेव टाकल्यानंतर खूप जास्त उकळायचं नाही, हे आदन उकळलेलंच आहे, ह्याच्यामध्ये शेव व्यवस्थित भिजते. एक दोन ते तीन मिनिट ठेवायचं आपण. गॅस बंद केलेला आहे मी. आता शेवभाजी आपली तयार झालेली आहे. आता हे थोडंसं पातळ ठेवलेलं आहे मी, शेव थोडंसं शोषून घेते आदन. हे पद्धतीने आपली शेवभाजी ही तयार झालेली आहे.
दोन ते तीन मिनिटानंतर शेव थोडीशी घट्ट झालेली आहे. ह्याच्यातलं जे तरी होती ती शेवने शोषून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण केलेले आहे, सेमी थिक झालेले आहे. आता हे आपण गरम गरम वाढून घेऊया.
तर्रीदार शेवभाजी आपली तयार आहे. परफेक्ट वाटणामध्ये परफेक्ट चवीची शेवभाजी आपली तयार झालेली आहे.